काय आयफोन आहे? तुम्हाला पण घ्यायचं आहे? पैसे नाहीत? मग एवढंच ना, वडूजमधील नारायणी मोबाईल शॉपिंगमध्ये आपल्याला आयफोन फिफ्टीन ब्याण्णव रुपये पर डेच्या बजाज फायनान्सवर मिळतो. आणि फक्त आयफोनच नाही बरं का, तर सर्व प्रकारचे स्मार्टफोन्स शून्य रुपयाच्या बजाज फायनान्सवर मिळतात. आणि कोणताही मोबाईल घ्या, आयफोन, ओप्पो, विवो, सॅमसंग, सर्व फोन्सवर कमीत कमी पाच गिफ्ट मिळणारच. आणि तुम्ही जर क्रेडिट कार्डचा वापर केला तर तुम्हाला दहा टक्केपर्यंतचा कॅशबॅक आणि सहा महिन्याची no cost E M I मिळते. आणि तुम्ही जर पॉवर बँक घेतली तर त्यासोबत नेक बँड फ्री मिळेल. आणि गुढीपाडवासाठी स्पेशली चार हजार नऊशे नव्याण्णवची स्कॉड कंपनीची स्मार्ट वॉच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळते, ते एक वर्षाच्या वॉरंटी सहित. आणि समजा तुमचा जर मोबाईल खराब झाला तर तुम्हाला येथे मोबाईल रिपेअरिंगची पण सर्व्हिस मिळते. हाय का नाही भावा? <clears throat> एवढंच नाही तर इथं आपल्याला मनी ट्रान्सफरची सुविधा पण मिळते. मग आता एवढ्या गोष्टी मिळतात, अजून काय पाहिजे? या आणि वडूजमधील नारायणी मोबाईल शॉपिंगमधून सुविधांचा उपयोग करून आकर्षक वस्तू घरी घेऊन जा, कारण सर्वात स्वस्त फक्त इथेच.